चालू आहे ना? नमस्कार, माझे नाव सुरेश मयर, राहणार खडकवागलगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही आज कातरणी प्रल्हाद शिंदे यांच्या शेतात आलेलो आहे.
कातरणी कातरणी.
नारळी कांदे जे आम्ही घेतलेले आहे, 40 क्विंटल कांदे यांच्याकडून घेतलेले आहे. आम्ही उद्या कापणी करून ते आम्हाला डिलिव्हरी देणार आहे. ते प्रल्हाद भाऊ शिंदे शेतकरी.
एकदम चांगल्या क्वालिटीचं बियाणं आहे. यात काही शंकाच घ्यायचं काम नाही.
यांचे कांदे म्हणजे आम्ही आज आमचे बी पहिल्या वेळेस आम्ही आलेलो आहे आणि आम्हाला मार्केटमधून यांचं नाव माहीत झालं.
पहिल्याच वेळेस ते आपल्याकडे आमचे कांदे सगळे मार्केटला म्हणजे बियाण्यालाच जाते.
लासलगाव मार्केटला आम्ही गेलो असता आम्हाला यांचं नाव माहीत झालं. त्याच्यामुळे आम्ही मार्केटला कांदे न घेता डायरेक्ट शेतातून कांदे, आज तारीख किती?
आज 26 तारीख ना, 26.
26/12/2025 रोजी यांच्या शेतात आलेलो आहे. उद्या कांदे यांचे आमच्या शेतात पडतील, त्याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू. ठीक आहे, धन्यवाद.